नमस्कार सर्वांना. आज आपण शेतात सोने वाढते याची गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग पाहूया शेतात सोनं कसं वाढतं. एकदा एका महिलेने तिच्या आळशी बसबँडला सांगितले की चणे वाढल्याने सोने होईल. वेळ आल्यावर त्याला फक्त चण्यांची रोपे बाहेर येताना दिसली, पण सोने नाही. तो त्याच्या बायकोकडे गेला आणि तिला म्हणाला, तू म्हणालीस की सोने निघेल, पण फक्त चणेच निघाले. तेव्हा बायको म्हणाली, यावेळी मी तुला गहू वाढवायला देईन, मग सोने नक्की उगवेल. त्या माणसाने होकार दिला आणि गेला आणि आपल्या शेतात गहू पेरला. वेळ संपली तेव्हा सगळीकडे गव्हाची सोन्याची कापणी झाली. तो माणूस आपल्या बायकोकडे गेला आणि म्हणाला, तू मला पुन्हा फसवलंस. सोने नाही तर फक्त गहू आहे. पत्नीला आपल्या पतीला धडा शिकवायचा होता, कारण तो आळशी माणूस होता. ती त्याला म्हणाली, तुला जो गहू दिसतोय ते सोने आहे. रंग पहा, खूप सुंदर आहे. ते सोन्यासारखे दिसत आहे. तुम्हाला ते सोन्यासारखं दिसत नाही का? तात्पर्य, तुम्ही आळशी होऊ नका, कठोर परिश्रम करा आणि तुम्हाला प्रतिफळ मिळेल. तर शेतकऱ्याची एक म्हण आहे, ती कोणती? मातीतून तर सोनंच उगवतं. त्यामुळे शेतकरी कष्ट करताना क प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि कष्ट केलेलं फळही शेतकऱ्याला गोडच मिळतं. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.